नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे, तुम्ही त्याला ओळखलेलंच असेल. गेल्या काही दिवसांमध्ये बिग बॉसचा अतिशय उत्तम गेम तू ख- खेळतोयस आणि खरं तर तू अ, ह्या शोमधून बाहेर पडलायस तरी पण मी तुझं अभिनंदन करतोय. तेव्हा तुलाही जरा आश्चर्य वाटेल, पण का त्याचंही मी तुला कारण सांगतो. कारण तू बाहेर पडल्यानंतर ज्या प्रतिक्रिया आल्या आहेत ना, त्या सगळ्या तुझ्या फेवरमध्ये आहेत आणि तू लवकर बाहेर पडायला नको होतंस, तू चांगला खेळ खेळत होतास. म्हणजे आपल्याकडं एखादा खेळाडू रिटायर झाल्यानंतर लोक म्हणतात अरे हा चांगला खेळत होता, तसं तुझ्याबाबत झालंय. ही भावना खूप चांगली असेल ना, जरी बाहेर पडलो असलं तरी लोक आपलं कौतुक करतायत आपल्या गेमबद्दल. काय सांगशील तू?
अ, मला वाटतं हीच मोठी विन आहे माझ्यासाठी की लोक जर असं कौतुक करतायत तर मला असं वाटतं की माझा बिग बॉसचा जो प्रवास आहे तो एकदम सफल झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे.
बर.
अ, जी लोकं मला ओळखतात त्यांना माहिती आहे की मी कसा आहे आणि तसाच मी वागलो आहे बिग बॉसच्या घरात.
हम्म. हम्म.
पण बिग बॉसच्या घरात तसं नव्हतं पाहिजे होतं हे मला कळून येतं आहे आता.
हम्म.
बिग बॉसच्या घरात काहीतरी वेगळी लोकं पाहिजे होती.
हम्म. हम्म.
अ, पण जसं मी अ, बोलतोय की रियालिटी शो जर असला तर रियालिटी शोमध्ये मला असं वाटतं रियालिटी दाखवायची गरज आहे.
हम्म. हम्म.
मी, प्राजक्ता, आयुष आणि सचिनजी आम्ही चौघे रियालिटी दाखवत होतो, पण बाकीचे सदस्य रियालिटी नव्हतं दाखवत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या डोक्यात एक स्क्रिप्ट होती, ते ते घेऊन आलेले. बिग बॉस स्क्रिप्टेड नाही आहे, बट कंटेस्टंट काहीतरी अभ्यास करून की आपण असं केलं पाहिजे, आपण तसं केलं पाहिजे, त्या सीझनमध्ये असं झालेलं, हे सगळे करून आलेले.
हम्म. हम्म.
मग मला कळत नाही की मग काय गेम आहे नक्की, म्हणजे तुमचा गेम काय?
हम्म.
तुम्ही तुम्ही एका छोट्या मुद्द्याला वाढवतात मुद्दामून, कारण तुम्हाला वाढवायचं आहे, त्याच्यानं तुम्हाला व्हिजिबिलिटी दिसते.
हम्म. हम्म.
अं, पण आम्ही तसे व्यक्ती नाही आहोत. म्हणजे त्यांना असं वाटतं की ही व्हिजिबिलिटी दिसून आपण अं, पूर्ण महाराष्ट्रभर you know famous होऊ वगैरे.
हम्म. बर बर.
बट आपलं काम ऑलरेडी महाराष्ट्रभर फेमस आहे, मला काय प्रूव्ह करायची गरज नाही आहे त्या गोष्टी.
हम्म. गरज नाही, बरोबर.
सो माझं असं होतं की जिथे बोललं पाहिजे तिथे बोलतोय, ज्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे, ज्या भांडणामध्ये पडलं पाहिजे, ज्याच्याशी भांडलं पाहिजे ते सगळं करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मला एकही गोष्टीची खंत नाही. फक्त महाराष्ट्रालाही खंत आहे की अरे पण तू दिसलाच नाही. पण माझं म्हणणं हे आहे की तुम्हाला दाखवलंच नाही, हा पण एक पर्स्पेक्टिव्ह असतो.
बरोबर. हम्म. बरोबर.
चोवीस तासामध्ये एक तास जर तुमच्या समोर येतो तर तुम्ही विचार करा किती काय काय कापलं गेलंय. But as a maker, as a content creator आणि ॲज अ मेकर मी इमॅजिन पण करू शकतो की तुम्हाला काय दाखवायचं आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे ऑडियन्सनी.
हम्म.
ऑडियन्स जर बोलते की आम्हाला जर भांडणच बघायचं आहे तर ऑफकोर्स तुम्हाला तेच दिलं जाईल.
पण तू आत्ता म्हणालास की चोवीस तासातलं काय काय कापलं गेलंय, जे कापलं गेलंय ते खूप धक्कादायक होतं असं म्हणायचंय तुला?
अ, धक्कादायक होतं, लॉजिकल होतं अ, आणि लॉजिकलच जास्त नाही दाखवू शकत आपण, मला असं वाटतं.
बर बर.
कारण अ, खूप वेळा तन्वीवर माझं भांडण झालं आहे, प्राजक्ताचं पण तन्वीवर भांडण झालं आहे आणि मुद्द्यांवर झालं आहे.
हा. हम्म.
पण मुद्द्यांवर तिच्याकडे काही उत्तरच नाही आहे आणि ते पूर्ण भांडणच कापून टाकलं.
हम्म. हम्म.
आता ते मला बाहेर येऊन कळतंय. सो मी बोलतो हे असं का होतंय?
बर. हम्म.
भांडण तर होतंय, आम्ही भांडलो पण आहे आणि म्हणजे पूर्णपणे गेलो मी भांडणात, असं नाही की मी काय कसर सोडली आहे.
हम्म. बर. हम्म.
वाकड्यात जायचं आहे, वाकडं बोलायचं आहे, सगळं बोललो आहे, पण दाखवलंच नाही आहे.
हम्म.
सो मला कळत नाही मग कोण चुकीचं, तर ते महाराष्ट्रानेच ठरवावं ते, मला असं वाटतं.
बर. पण मग तुला स्वतःला आता हेच कारण वाटतं तू बाहेर पडण्याचं? तू सरळ मार्गाने चाललास, मॅक्सिमम वेळेला खरं बोललास, म्हणजे ही कारणं असू शकतात?
हीच कारणं आहेत, म्हणजे अजून मल्टिपल कारणं असू शकतात नो डाऊट, बट मेन कारण हेच आहे की मी मुद्दे सोडवत होतो, ते त्यांना पटत नव्हतं.
बर. हां.
मुद्दे मुद्दे वाढवले पाहिजे.
बर. हां.
माझ्याबरोबर जेव्हा रुचिताचं भांडण झालेलं धक्काबुक्कीचं, त्याच्यानंतर पण मी महाराष्ट्राला सांगितलं की ही सॉरी बोलते, हे बघून घ्या, हे असं असं सगळं समजून टाकलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
भाऊ पण मला बोललेले की करणनी बघा किती छान केलं, रुचिता जर सॉरी बोलली आणि पटकन त्यांनी माफ करून टाकलं.
हम्म. हम्म.
मी बोललो ओके, चांगुलपणा पण दाखवला जातोय, पण दुसऱ्या साईडला बिग बॉस काहीतरी आज भलतंच सांगतात मला.
हम्म. हम्म.
ते बोलतात की तू रायवलरी वाढव तिच्याबरोबर, म्हणजे हिंट्समध्ये सांगतात, पण मला कळत नाही मग कोणाची साईड बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
आपल्याला एक डिरेक्शन दिलं तर आपण काहीतरी करू ना, because big बॉस आपण खेळलो नाही, मी तर बघितलं पण नाही बिग बॉस.
बरोबर. हम्म. बर, म्हणजे आधी बघत नव्हता तू?
मी बिग बॉसला शिव्या द्यायचो.
बर, आधी पार्टिसिपेट होण्याच्या आधी.
मी हो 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 मी बिग बॉस जॉईन केलं ओनली because आईचं स्वप्न होतं की मला तुला बिग बॉसमध्ये बघायचं आहे, तू जिंकला नाही तरी चालेल, पण मला बिग बॉसमध्ये तू बघायचं आहे, तू काय करतोस.
बर. बर.
म्हणून माझे आई बाबा पण खुश आहे की तू जसा आमच्याबरोबर राहतोस ना तसाच तिकडे राहिलास, तू काही फेक नाही वागलास, तू जसा आहे जसा राहतो, मग तू हाफचड्डीवर फिर पूर्ण दिवसभर, सगळे लोक छान दिसत आहेत बट तुला मेकअपची पण गरज नाही.
बर. बर.
मी तसाच राहत होतो, बट काहीतरी वेगळी रिक्वायरमेंट्स होते, ते मी पूर्ण नाही पाडले आणि त्याच्यामुळे मी बाहेर आलो.
बर. हम्म. हम्म. पण मग आता बिग बॉसला तू आधी शिव्या द्यायचा म्हणायचा, आता काय म्हणशील?
नाही, मी स्टेज मी स्टेजवर तर क्लिअरली बोललो की माझा एक्सपिरियन्स, भाऊंना पण मी बोललो की माझा एक्सपिरियन्स खूप ब्युटिफुल होता, एवढा गेम छान डिझाईन केला आहे ना हा की मला आता परत बिग बॉस खेळायचं आहे, कारण मला कळलं की तुम्हाला काय पाहिजे.
त्या शिव्या कमी झाल्यात नक्कीच? बर. ओके. बर. ओके. हां.
मला क्लॅरिटीच नाही होती. मी बिग बॉसला पण खूप वेळा बोललेलो, आतच राहून दोन हफ्ते मी बोलवतो की मला कन्फेशन रूममध्ये बोलू आणि मला सांगा मी कुठे चुकतोय, मला काहीतरी हिंट्स द्या, पण ते दोन हफ्ते झालंच नाही.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म.
मग ते कन्फ्युजनमध्येच गेलं आणि मग ते कन्फ्युजनमध्येच मी तसं बाहेर पडलो. बट बाहेर पडून मला कळून आलं की आता बाहेर काय दाखवलं जातं, आत काय केलं जातं जे तुम्हाला माहीतच नाही.
बर. हम्म.
म्हणून मी नेहमी बोलतो लोकांना पण, सगळ्या प्रेक्षकांना तेच बोलतो की तुम्ही जो बिग बॉस बघताय ना तो नाही आहे तो बिग बॉस, आत एक वेगळा बिग बॉस चालतो जो आता मला कळलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही किती वर्षापासून पण बिग बॉस बघा, पण आत एक वेगळा बिग बॉस चालतो हे तुम्हाला माहीत नाही.
बर. पण तुला असं वाटतं वाईल्ड कार्डद्वारे जर तुला प्रवेश पुन्हा मिळाला तर तू उत्तम खेळशील?
वाईल्ड कार्ड असेल किंवा परत नवीन सीझनमध्ये मला टाकाल किंवा हिंदीमध्ये टाकाल, मला आता जायचं आहे आत आणि महाराष्ट्राला दाखवायचं की मी काय वेगळं करू शकतो, आणि मग तुम्ही सांगा की ते तुम्हाला पटतंय का, आणि जर त्यावेळी तुम्ही शिव्या दिल्या मला तर मग बघा तुमचं मी तुमचं बघून घेईल.
बर. हां. हम्म. बर. हां.
त्याला म्हणजे चांगुलपणाने मी आत गेलो, ते लोकांना नाही पटलं.
हम्म.
मग आता जे जे ह्यांना बघायचं आहे तसं जर मी गेलो तर मला बघायचं ह्यांचं काय रिॲक्शन असतं असं.
बरं बरं बरं. आणि आता तू बिग बॉस मधल्या बऱ्याच जणांबद्दलचं तुझं नातं अ, आलं आपल्या प्रेक्षकांसमोर, पण सर्वात ठळक आम्हाला नातं दिसलं ते प्राजक्ता बरोबरचं, त्याच्याबद्दल खूप बोललं गेलंय.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर
आज समअप करताना काय सांगशील त्या नात्याबद्दल, किंवा अन्य सदस्यांचे खरे चेहरे कोणते होते, दाखवायचे दात वेगळे असतात असंही आपण म्हणतो, हे क- नेमकं काय सांगशील प्रत्येकाबद्दल?
बरोबर. सो खरे चेहरे फक्त चार जणांचे होते आणि मी हे प्राऊडली बोलू शकतो की प्राजक्ता, आयुष, मी आणि सचिनजी.
बर. हम्म.
बाकी सगळे एक मुखवटा घेऊन आत खेळतायत.
बर.
तो मुखवटा लोकांना आवडतोय तर ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, गेम आहे.
हम्म.
बट जर जेन्युअन लोकं बघायची आहेत तुम्हाला ही चार लोकच भेटणार आहेत.
हम्म.
कदाचित पुढे जाऊन सचिनजी आणि प्राजक्ता काहीतरी वेगळा गेम खेळतील, पण ते अकॉर्डिंग टू the game फिरतील, ते मुद्दामून नाही करणार, ते तसे नाही आहेत.
बर. बर. हम्म. हम्म.
सो ती एक गोष्ट आहे. आणि माझं आणि तिचं नातं एकच आहे की आम्ही एक्झॅक्टली, म्हणजे भाऊ जेव्हा आम्हाला चंगू मंगू बोलले तेव्हा आम्हाला हिंट आली की ओ आम्ही चांगले मित्र बाहेर दिसतोय, पण बाहेर आल्यानंतर मला कळलं ओ काहीतरी वेगळंच सुरू झालेलं आहे आणि त्याच्यावर तर मी हसतोय.
हम्म. चंगू मंगू तुम्हाला म्हटलं गेलेलं आहे. बर. बर, तुला एक गंमत म्हणून सांगतो, चंगू मंगू नावाचा एक तीस वर्षापूर्वी आपल्याकडे एक सिनेमा आला होता मराठीत, आणि त्याची लीड पेअर कोण होती माहितीये का?
हां ओके हां
अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे.
म्हणजे मित्रच होते ते दोन्ही एक्झॅक्टली.
अगदी.
सो आम्हाला पण भाऊ जेव्हा बोलले, मी प्राजक्ताला बोललो पण की भाई परफेक्ट चाललंय आपलं, बाहेर मित्र म्हणून चाललो आणि हेच पाहिजे आणि आम्ही आहोतच मित्र.
बर. हो.
पण त्याच्यानंतर ते वेगळ्या डिरेक्शनमध्ये गेलं जे मी आता बाहेर येऊन बघितलं. आणि मग भाऊंनी पण व्हॅलेंटाईनला मला सांगितलं की येऊन जरा डान्स करा तिच्याबरोबर वगैरे, असं असं खूप गोष्टी झाल्या.
हम्म. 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 हम्म.
मला असं वाटतं की लोकांना जे दाखवलंय, अगेन मी जसं बोलतो की लोकांना जे दाखवलंय ते त्यांना दाखवायचं म्हणून दाखवलंय.
हम्म. हम्म.
आमच्या दोघांमध्ये एक क्लॅरिटी आहे, आमच्या नाताला एक क्लॅरिटी आहे आणि ते तसंच मला नातं जपायचं आहे, मला त्याला खराब नाही करायचं कारण लोकं काहीतरी बोलतात, कारण ती पण तशी नाही की लोकं बोलतात म्हणून हे लांब राहा वगैरे.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आमच्यामध्ये क्लिअर नातं आहे आणि मला असं वाटतं की मी जास्त बोलेल त्या नात्याबद्दल मग तिला काहीतरी अफेक्ट होईल त्या गोष्टी, ते न करण्यापेक्षा मला असं वाटतं जेव्हा ती बाहेर येईल तेव्हा आम्ही दोघे बोलून मग सगळ्यांसमोर सांगू की आमचं नातं काय.
हम्म. पण मला सांग, कॅमेऱ्याने शूट न केलेली अशी कोणती गोष्ट की जे प्राजक्ताने तुला नंतर सांगितली बाहेर पडल्यानंतर, जाताना काही बोलली तुझ्याशी ती?
नाही, सो एडिट तर खूप झालं आहे लास्टला, बट प्राजक्ताबद्दल मी चार पाच मिनटं बोललो स्टेजवर असताना आणि सगळ्यांना सांगितलं की सगळी लोकं इथे जळत आहेत आमच्या नात्याला, because सगळ्यांना हे कळून येतं की असं नातं कुणाचंच नाही आहे घरात, सगळे तोडायचा प्रयत्न करतायत.
हां. बर. हम्म. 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 बर. हम्म.
पण मी एकच सांगेल की मी जर बाहेर गेलो तर प्लीज सदस्यांनी प्राजक्ताची काळजी घ्या.
बर.
आणि त्याच्यावर तिचा बांध तुटला आणि मग ती रडली आणि खूप झालं.
हम्म. बर. हम्म.
ती बोलत होती की तू डोळ्यात का नाही बघत आहे माझ्या? मी बोललो मी नाही बघू शकत, नाहीतर मला थांबायला हे पार पडशील तू, कारण तू ऑलरेडी संपली आहेस, मला कळलं आहे तुझं इथून काय होऊ शकतं मला माहीत नाही.
बरोबर. बर. ओके. ओके.
पण तिला तो पण कॉन्फिडन्स होता की कदाचित मुख्यद्वारातून मी परत येईल.
म्हणून ती चिल होती.
ओके.
बट जेव्हा मी काल एपिसोड बघितला आणि तिने सचिनजींना बघितलं आणि ती पूर्ण नम झाली, ते मी बघितलं तिच्या चेहऱ्यावर, मला कळलं की आता ही तिला आता काय विचार आहे मला माहीत नाही तिच्या डोक्यात.
हम्म. ओके. बरं, आपल्या कॉन्व्हर्सेशनच्या शेवटच्या टप्प्याकडे मी येतो. आत्ताच तू तुझ्या आईचा उल्लेख केलास, पण तू स्वतः उत्तम कॉन्टेंट क्रिएटर आहेस.
हो हो
केवळ आईची इच्छा म्हणून तू बिग बॉसमध्ये पार्टिसिपेट झालास, म्हणजे हे मातृभक्त मातृप्रेम म्हणून केलेली गोष्ट आहेस तू?
ओनली फॉर आईसाठी केलं मी. बाकी म्हणजे मी जसं बोललो की मी शिव्या देतो त्या शोला, मला मी आई बापांना बोलायचं काय बघताय तुम्ही हे फालतूगिरी, मला नाही आवडत आहे.
बर. बर.
पण नंतर मी बोललो की एवढी लोकं जर बघतायत तर काहीतरी असेल ना या शोमध्ये, एक्सपिरियन्स करू, चॅलेंज करू स्वतःला, रियालिटी शोचा एक्सपिरियन्स घेऊ, कधीच नाही केला.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
रील्स तर करतो, यूट्यूब पण करतोय, पिक्चर पण करतो, हा एक नवीन एक्सपिरियन्स घेऊ. Because जर नवीन एक्सपिरियन्स नाही घेतला तर आपल्याला कळणार नाही की जग कुठे चाललंय, आणि ते मला आता कळलंय.
बर. हम्म.
आणि म्हणून मला एक्साइटमेंट असं आलं की पुढचा बिग बॉसचा शो कधी सुरू होतोय.
आणि तुझ्या आईबरोबरच्या भावने बरोबरच तुझं ठाण्याबद्दलचं प्रेमही आम्हाला कळतंय की ही ट्रॉफी ठाण्याच्या वाट्याला यायला हवी होती.
हो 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 करेक्ट.
काय कनेक्शन आहे हे तुझं?
ठाण्याने खूप काय काय दिलं आहे. ठाण्याचं नाव, कळव्याचं नाव, पारसिकनगरचं नाव जिथे मी राहतो त्याचं जे म्हणजे विदाऊट इंटेन्शन जे फेमस झालं, जिथे खूप लोकं बोलायला लागली की अरे तुम्ही कुठे शूट करता, म्हणजे आमच्यामुळे आमच्या एरियामध्ये शूट्स लागले पिक्चरचे.
बर. बर. हम्म. ओके.
सो ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, मला असं वाटतं.
हम्म.
आणि अगेन अनइंटेन्शनली मला फेमस करायचं म्हणून नाही केलं, आम्हाला जे दिलं एरियानी आम्ही तेच फेमस करत गेलो.
बर. हम्म. हम्म.
आणि ठाण्याचा खूप मोठ मोठा हात आहे ह्याच्यात प्रत्येकाचा, म्हणजे माझे जे पण मित्रमंडळी आहे, त्यांचे मित्रमंडळी ज्यांनी तो सपोर्ट केला आहे.
बर. बर.
मला असं कधीच मी बोलणार नाही की मला वोट्स कमी पडले यार तुम्ही प्रेम नाही दिलं, त्यांनी सगळं प्रेम दिलं, बट त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे होतं, म्हणून ते तुम्ही बिग बॉसलाच विचारू शकता तुम्हाला काय पाहिजे.
ओके. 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 अगदी शेवटचा प्र- एकच प्रश्न आहे, पुढचा प्रवास कसा असेल तुझा?
पुढचा प्रवास, पुढचा रियालिटी शोची वाट बघेल.
बर.
एक मूवी येते, मराठी मूवी, त्याची वाट बघतोय मी.
बर.
आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे, I P L आहे, खूप लाईनअप, खूप गोष्टी आहे.
बर.
सो आता हे झाल्यानंतर पटकन त्या कामाला लागायचं असं चालू आहे.
बर. ओके. खूप छान करण, मला वाटतं की तू उत्तम कॉन्टेंट क्रिएटर आहेस, त्यामुळं आता तुझी दृष्टी आणखी वाईट झालेली आहे, तेव्हा आम्ही तुझ्याकडून आणखी छान छान कॉन्टेंट अपेक्षित करतो. तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद, thank you.